ती पोरगी धुती मैत्रिणींनो, पण एवढं साफसफाई करत नाही, फक्त गॅस घासते आणि चालू चालू पाणी ओतती. मग त्याच्यामुळं ना मग मला पण थोडीशी मदत करावं लागते तिच्या संग. पण त्याला काय करणार आहे आता, वेळेवर आपल्याला बाईची गरजच आहे, बाईची किंवा पोरीची आहे. तर हे झुरळं झारळं किडे काडे चिलटं चालटं बसल्या राहतात, लवकर किचन साफ करणं होत नाही. तर मग त्याच्यामुळे असे सगळे कामं चालू चालू करून घ्यावं लागते. जीवाला घाण आवडत नाही मैत्रिणींनो. आणि किती साफ केलं तर संसार काही आता हे बघा, आपलं शिट्या लागल्या का डाळीच्या वरणाच्या, ते उडून जातं, तेल तुपट लागतं. तर मग त्याच्यामुळं ती काय करते, वरी असं हात फिरवत नाही, खालचे खालीच तितकंच घेते आणि गॅस घासतीन बास. तिला म्हटलं सरक साईडला, मी घेते आज म्हटलं गॅस घासून. मग हप्त्यातून एखाद्या वेळेस मला गॅस घासावं लागतं, बाकी गॅलरी वगैरे धुवावं लागते. हप्त्यातून एखाद्या वेळेस माझा हात फिरवला का मग चांगलं वाटतं मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे. सातलाच येते ती सकाळी मैत्रिणींनो. तर चला बघू आता. असते ना ती, तर म्हटलं आता ना बाथरूम आधी खळा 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 छान घासून घेते, धुवून घेते आणि जरा निरम्यात छान भिजू घालते. बाकीचे कामं नंतर. आता कपडे पण भिजू घातले. कपडे कधी धुणं होते बघू आता, कधी हात लागतं त्याला. पण भिजू तर घातले चांगले चांगले भिजले का कपडे खळा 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 निघते तर मस्त पाण्यातून. आज सकाळपासून दोनदा चहा झाला, 10 वाजले, अजून आज काहीच झालेलं नाही आहे. आंघोळ नाही पांघोळ नाही, खूप उशीर झाला. ते उशीर कशामुळं झाला? फिल्टरच्या पाण्यानं डोकं धुत राहते मैत्रिणींनो मी. आणि उशीर का झाला तर बघू आपण. साडी काढायला गेले. आता बघा हे ढीग कसा पडलाय साडीचा. ये कुठं कसं काय करावं काही समजत नाही मला. कधी घड्या घालाव्या साड्यांच्या. आज बोलवलेलं आहे मी पूजाला. आता येते का कशी काय माहीत नाही. तिला म्हटलं जराशी कपड्यांचा ढीग पडला आहे, कपड्यांचा ढीग, त्याच्या पण घड्या घालायच्या. आणि भाजीपाला आणलेला होता ना आपण काल, तर ते काही तुम्हाला मी दाखवलं नाही कारण वेळ नाही भेटला. भाजी खूप छान भेटली मैत्रिणींनो मेथीची भाजी बघा. आणि कोथिंबीर पण खूप मस्त भेटली. आता पावसामुळं ना पाऊस थोडासा उघडला आणि उघडझाप उघडझाप झाली का पावसाची, तर मग भाजीपाला खूप चांगला येतं. आता आता खूप मस्त भाजीपाला आला आहे. भेंड्या पण आणल्या, हे पण भेंड्या काही नाही जास्त नाही आणल्या, भेंड्या कारले आणि हिरव्या मिरच्या एवढं आणलं. ही फ्लावर एवढी मोठी, एवढी एवढी किती महाग भेटली बघा, ही 10 रुपयाला भेटली आहे. भाजीपाला महागच होता थोडा.
आता आणला ही भाजीपाला मैत्रिणींनो. आणि आज खूप उशीर झाला सगळ्या कामाला, म्हणजे बाकी कामं आवरली होती सकाळचे, गॅस वटा वगैरे, किचन वटा वगैरे, पण बाकी राहिल्यानंतर स्वयंपाक करायचा. पित्री आमुष्या पण आहे आज, तर पित्री आमुष्या शेवटची आमुष्या आहे, तर सगळे ज्याच्या त्याच्या प्रकारे ज्याच्या त्याच्या पद्धतीने करतात. पण मग मला काही टाईम नाही भेटत आणि मग उशीर का झाला, तर मग एक ठिकाणी मी एका महाराजाची कथा, चार्यजी महाराज म्हणून, तर त्यांची मी कथा ऐकते ना, तर मग ते दीपकला म्हटलं आपल्याला आता स्वयंपाक करायला कोणाला बोलवायला टाईम नाही जेवायला, तर मग थोडीशी दान दक्षिणा देऊन टाकते. तर मग त्याच्यामुळं आमचा एक तास गेला मैत्रिणीनं. मी इथं देतच राहते दान दक्षिणा, पण मग आता हे का सांगते तुम्हाला, आता जेवढं दिसतं ना तेवढंच आपल्याला ना असं समोर दिसलं का समोर तेवढंच वाटतं, हे काहीच करत नाही, त्याच्या मागचं काय राहतं, कारण त्याच्या मागचे खूप मोठे मोठे कारणं राहते. तर ते काही कोणाला सांगायच्या गोष्टी नसत्या की आम्ही दानधर्म करतो हे ते, पण मग दुकानामुळं मला खूप ओळखतात ना, तर मग म्हणते तर काही दानधर्म करत जा कुठं, फिरायला जात जा कुठं, असं म्हणतात मला पोरं सोरं. तर आता दानधर्म केलेलं काही सांगत नसतात मैत्रिणींना, पण मग असं सांगावं लागतं, त्यांना काय माहिती राहतं आपण काय करतो काय नाही असं. तर त्याच्यामुळं ना बघा आता ही चिमणी आहे ना, चिमणी तुम्हाला दिसली का? खूप छान, मला खूप आवडती ही चिमणी. तर मैत्रिणींनो, हे सकाळपासून तर तुम्हाला मी आता संध्याकाळपर्यंतचेच ब्लॉग बनवायला लागले आणि क्लिअर येत नाहीत ना, तर मग मी टाकला व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये येईन तो आलेला आहे तुम्हाला. मोबाईल वगैरे बघायला गेलेली मी, घ्यायचा आहे मोबाईल, चालला आहे विचार. तर मैत्रिणींनो, हे काम आहे असे, काय करणार आहे आता, जीवन आहे, जीवन सगळं जगलं पाहिजे. आणि मी कोणाच्या भरोशा बसत नाही, मला बसू वाटत नाही कोणाच्या भरोशा, सगळं बघावं लागतं, मलाच बघावं लागतं. तर चला ठीक आहे, आता स्वयंपाक करू आपण. भाजी कुडून घेते आणि थोडीशी भाजी करते आता. आणि त्याच्यात असं आहे मैत्रिणी, बघा भाजी किती मस्त आहे, इतकी छान आहे, पण 30 रुपयाला जुडी भेटली, पण खूप चांगली भेटली. आणि दीपकला सुकी भाजी आवडते. आम्ही आता याला शेंगदाण्याची कूट टाकून पातळ करणार आहे, बघू आता. आणि दुसरी गोष्ट आहे बघा, भाजी खुडाय घेतली तर दुकानातून मला तीनदा फोन आला, दूध संपलं आहे. 40 दूध पिशव्या सांगितल्या होत्या मी, त्याच्यात त्यांनी 5 कमी टाकल्या आणि तो म्हणतो मी 40 टाकल्या. आता तिथून चोरून नेतो कोणी कोणी दूध पिशव्या. मैत्रिणीनं तुम्हाला काय सांगावं, तिथं दूध ठेवायला ना चांगली व्यवस्थित जागा करावं लागणार आहे आम्हाला. 40 दूध पिशव्या टाकल्या, त्याला सांगितले होते मी काल ऑर्डरमध्ये, तर तो म्हणतो मी 40 टाकले आणि दीपक म्हणे 35च निघाल्या. आणि मग आता दूध कमी पडलं. आज पित्री आमुष्या, मी म्हटलं ना पित्री आमुष्या आहे शेवटची. 40 मोठ्या सांगितल्या होत्या, छोट्या 20 सांगितल्या होत्या. तर असे कामं करावं लागतात मला, घरून मॅनेजमेंट करावं लागते दुकानाचे. आता हे लोकांना काय माहिती, नुसतं लोकं म्हणतात काळ्याबाईकडे खूप पैसा आहे, काळ्याबाईकडे खूप पैसा आहे. अरे बाबा, त्याच्या मागचं किती मोठं मोठं राहतं. मला घरात बसून किती दुकानातली मॅनेजमेंट करावं लागते, फोनवर, नुसत्या फोनवर करावं लागते मला. आता दीपक मला म्हणे आई दूध पिशव्या कमी पडल्या आहे, तर त्याला सांग दूध पिशव्या दुधावाल्या पोराला, आमच्याकडं दूध टाकतो ना, त्याला सांग म्हणे फोन करून की दूध घ्यायला येतो आहे, दूध पिशव्या आहे का? आता मग आता त्या दुकानातून तीनदा फोन आला. कशासाठी? तिथं पहिला फोन आला दूध पिशव्या कमी पडल्या म्हणून, त्याच्यासाठी फोन आला. आणि दुसरा फोन आला त्याला मग तिसरा फोन केला. त्या मग दुकानात परत तिसरा फोन झाला. पुन्हा चौथा फोन त्याला केला की पाठवते दूध पिशव्या घ्यायला. तर मग आता दूध पिशव्या घ्यायला सांगितलं दीपकला, जाय लवकर दूध पिशवी, ते म्हणे लवकर पाठवा. मग आता दीपकला म्हटलं लवकर जाय, निफाड फाट्यावरून दूध पिशव्या घेऊन ये. आता मैत्रिणींना ह्या असे कामं राहते, तर मला असे कामं करावं लागते. तर घरात बसून मग स्वयंपाक होत नाही धड, बाकीचे कामं होत नाहीत, फोन येते तर ऑर्डरवाले आले का ऑर्डरवाल्याला बी मला इथून ऑर्डर सांगावं लागते, घरून घरून सांगावं लागते, हे द्या ते द्या. आणि म्हणून मग मग मला लोक विचारतात, मी टाकलेलं आहे कार्डाचं कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे मी की मला गिऱ्हाईक विचारते तर तुमचा वेळ दुकानात कमी झाला. आणि मग त्यांना काय सांगू मी आता? तर म्हणून ह्याच्यावर मी आता असा व्हिडिओ बनवते मैत्रिणींनो की मला घरी बसल्या बसल्या कामं करावं लागत येतं. मोबाईलवर मग तीन चार बाऱ्या कोणाकोणाचा फोन येईल. अजून ते आमच्या दिदी जुट्याचा फोन आला आहे, भाचीचा आला होता, मी तिचा फोनच नाही उचलला कारण मी तेव्हा ना व्हिडिओ बनवत होते. आता मग मला परत तिला फोन करावा लागेल कारण त्यांना त्यांचं तेल संपलेलं होतं वाटतं, तर त्यांना तेल द्यायचं आहे. त्यांचा किराणा आपल्याचकडे नाही मैत्रिणींनो, तर मग तेलामुळंच केला असेल, तेलाच्या डब्यामुळं त्यांनी फोन केला असेल. तर मला असे नाते पण जपावं लागत येतं, गिऱ्हाईकं पण मला सांभाळावं लागत येतं. आता हे कोणाला माहिती मी कसं कसं करते, म्हणून मग माझ्याकडे पैशाचा पाऊस आहे. कशामुळं की मी असं सगळं जपते, सगळ्यांचे कामं वेळेवर करते. आता मी तुम्हाला हळूहळू सगळ्याचे व्हिडिओ बनवणार आहे, मी सगळ्याचे बनवणार आहे. तेव्हा तुम्हाला सुरुवातीचं मुळापासून बुडापासून समजेल की या व्हिडिओचं कसं कसं राहतं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, हे बघा इथं आता भाजी कुडून घेते आणि नंतर मग आंघोळ करून घेते आणि मग नंतर स्वयंपाक बनवते. मैत्रिणींनो, भाजी झाली कुडून. आता आपण याला ना मिठाच्या पाण्यात चांगली अशी धुवून घेऊ स्वच्छ मस्त. आणि कुठल्याही पालेभाज्या मिठाच्या पाण्यात धुवून घेतला पाहिजे. तर चला धुवून घेऊ. आता हे चहाचे भांडे तसेच पडले आणि चांगले ह्याच्यात पाणी घेऊ मस्त आणि धुवून घेऊ. ते पण धुवून घेते आता लगेच हे असं टाकून. किती आवरा किती काही करा तुम्हीच आहे. आणि ते गच्चाळवाणी इथं तिथं सगळं तसं तसं ते लई डोक्याला ताण होऊन जातं मैत्रिणींना. मला ना अजिबात नाही आवडत, पण आता काय करा, जीवाला कामं झाले जास्त आणि वेळ झाला कमी.
मैत्रिणींनो, 11 वाजले, 11 वाजून 10 मिनटं झाले. चला आता दुकानाकडून चक्कर मारून येते, कारण आज पित्रे अमावस्या आहे, दुकानात गर्दी असेल खूप. आणि मला घरात ते बा माझं मन नाही लागत, मला घरात शांत बसू वाटत नाही, स्वयंपाक राहिला आहे. मग आता एक तास दुकानात थांबते आणि 12ला येऊन मग स्वयंपाक, आमच्या बाबाला एकला जेवायला लागते ना, तर मग 12ला येऊन 1 वाजता स्वयंपाक करते. भाजी मेथीची आणि पोळ्या. आणि मैत्रिणींनो बघा, मी तुम्हाला सांगते, ही साडी माझी कशी बी नेसली ना इतकी सुंदर दिसती, खूप छान. किती वर्षापूर्वी कवा आलेल्या होत्या इकडं साड्या, मला वाटते 10-15 वर्ष झाला असेल या साड्या आलेल्या होत्या. तर माझ्या साड्या बघा जशाला तशा राहत्या आता. मी जिथं ब्लाऊज शिवते ना, तर ते आता इतक्या नवसत्या म्हणते, तर तुमच्या साड्या खूप चांगल्या राहत्या आता आणि तुम्ही खूप ठेप ठेवता साड्याच्या. ते 15 वर्षापूर्वीची असेल माझ्या एक अंदाज मैत्रिणी साडी. आणि आता दुकानात जाऊ, आता नवरात्र लागणार आहे. माझे ब्लाऊज जवळजवळ 15 एक ब्लाऊज पडलेले आहे शिवायला ब्लाऊजवाल्या बायांपाशी, तर त्यांना ते पण शिवायला लावते. तर चला आता दुकानाकडे जाऊ. आता डायरेक्ट आपण दुकानात गेल्यावरच बघू आणि ब्लाऊजवाल्या बायांकडं गेल्या तेव्हा तिथं मी तुम्हाला दाखवीन. तर चला ठीक आहे. तर बघा असे पोरं सोरं भेटले ना, ये घेऊन आपल्याला ना दुकानावर रस्त्याने भेटले का बघा, मला घेऊन जातात. भेटले का कोणी भेटू, मी आवाज नाही दिला पण तो दिला. ते असे आपल्याला घेऊन येतात गाडीवर पोरं पोरं सगळे. त्यानेच आवाज दिला मला, मला मला यायचं का गाडीवर. बघा माझे किती म्हणजे पोरं हे करतात. ठीक आहे. हे बघ इकडे हे चकल्या खात बसले.
काय सांगितले गाडीवर लई.
चला बघू चकल्या मला खायला बघू. कोणी घेतलं ते पाकिट?
लल्ला बाई.
लालाच आहे ना, दे मग चल. मला वाटलं तुझं आहे.
अहो त्याचा वाढदिवस, काही शुभेच्छा बिच्छा.
म्हणजे त्याचं खायचं नाही का?
त्याचा वाढदिवस आहे का?
मग आज.
कधी?
हा मग.
होय, आज पार्टी दे तुम्हाला वाढदिवसाची.
काय घ्यायचं, देशी इंग्लिश?
देशी आणि इंग्लिश आणि काही आंबे हॉटेलला येते मी. चल
चला लवकर.
तुम्ही काही चीज त्याला लगेच तुम्हाला.
चालेल ठीक आहे. ते क्लिक कर रे.
30 लहान टाकलं, 20 लाख टाकले.
त्याला मी दोनदा फोन लावला, ते म्हणे मी त्याच्यात 30 टाकले, मग आता आले त्याला पैसे देताना सांगा.
कोणता कोणते 30 टाकले?
हा मोठ्या 30 होत्या म्हणे मागच्या ह्याच्यात, असं म्हणत होता. पण मग त्याला सांगा तुम्ही नुकसान किती व्हायले प्रत्येक वेळेस. मागच्या वेळेस दूध पिशे त्या तोडल्या कुत्र्याने असं. तर मैत्रिणीनं ते दुधाचं चाललंय आमचं आता. तो म्हणतो 40 टाकल्या, हे म्हणते 35 टाकल्या, 5 दूध पिशा डायरेक्ट 100 रुपये. किती एकशे किती होतात 30 रुपयाला दूध पिशवी बघा ना, त्या 5 दूध पिशाचे किती पैसे झाले. तर मग असं नुकसान जर भरायचं म्हटलं तर काय होईल सांगा बरं. तर आले दुकानामध्ये, कोणच घ्यायचं आहे, तू म्हणतो चांगलं आयफोन घ्यायचं.
तू जाय तिकडे, मी त्याला फोन करतो.
तर आता घेऊन ऑफर आलेली आहे ना, काल गेले तुम्ही बघायला.
किती लागेल?
कोणत्या घेता मग?
हा घेऊ ना कोणते तरी.
कोणत्या घेता?
क्लिअर नाही दिसत एवढं,
नाही नाही, तू जाय तिकडं, घेऊन टाक, मी त्याला फोन करतो.
एवढं क्लिअर नाही.
म्हणून बघत नाहीत लोक आपले व्हिडिओ वाटतं.
हा.
हे बघा, हे असं चालू करावं लागतं, त्याचा माल लावा लागतं आल्यावर.
3 किलो सांगून केलं. आता जेवढी आणेल होती तेवढी 3 किलो.
स्प्राईट संपली, लसी पण संपली. लसी आताच गेली, 5 नेल्या देवीच्या पोरांनी लस्या. हे लसी पण टाकून दे फ्रीजमध्ये.
1 किलो साखर मोफत.
दूध पावडर बरं झालं ते घेऊन आला.
वा, डायरेक्ट द्या.
चीज आणली का आपली राहिलेली?
किती
ते काय करू राहिले?
हां बरं, हे बघा, हे सगळं माल आणला त्यांनी.
बस का?
नाही रे, 5 नका देऊ, 3 द्या.
हे 1 रुपया, हे एक पूर्ण बॉक्सच आणला का 10वाल्या दह्याचा?
3 द्या आणि एक आहे.
मग काय त्याच्या
पूर्ण बॉक्सच आणला.
काय व्हिडिओ कॉल काय
दही तर सकाळपासून गिऱ्हाईक वापस जाऊ लागले.
युट्यूब चॅनल
आहे का?
मग
मला नाही ते.
हे 10वाले दूध पावडर पण नव्हती, ती आणली आता दीपकने जाऊन. स्वयंपाक पाणी सोडून यावं लागलं. आता इथून जाऊन स्वयंपाक करायचा.
सीझन आहे म्हणा आमचा आता.
सीझन चालू झालं आता, आमचे असेच हाल नवरात्र आणि दिवाळी होस तर, <laughs> दिवाळी होस तर
नवरात्री तर दिवाळी, जेवायला भेटणार नाही, तब्येती वाळून जाणार.
अहो आता जर नाही संध्याकाळी.
असा माल ठेवावा लागत. आले बघा, आलं तर वगैरे हे चालू आहे. आता हे चीज आणलेले, आता फ्रीज असं भरावं लागतं. काय सांगा तुम्हाला, काय आता बरे जे आहे ते. आणि लोकायला मग वाटतं काळेबाईच्या दुकानात लयच माल आहे, पण मग कष्ट केलेली मेहनत दिसत नाही लोकांना. देवीच्या नवऱ्याने व्हिडिओ पाहिला, देवीच्या नवरा म्हणता इतका. रात्री रॅक लावलेली होती ना, ती तुम्हाला दाखवली होती. तर रात्री 9 वाजूस तर हे माल भरला. आणि हे आमचा बाबा काय करतो, नाही नट लावतो कुठल्याही गोष्टीला. इथं कशा लावायची, तिथं कशा लावायची. आणि आता काय म्हणतो तू, बोल रे इकडे ये एक मिनिट. काय
ही रॅकचं डोकं लावायचं काम तुझंच, आणि तुझं डोकं भारी आहे आणि एक नंबर क्वालिटीचं डोकं आहे. नात करते काय, यायलाच लागतंय. दीपक ट्रेडिंग कंपनी.
आणि तुम्ही काय करतात, तुम्ही काय करतात, नाही नट लावतात.
मी नाही लावत नाही नाट, मी नाही नाट नाही लावत.
मग कोण नाईट लावला होता, कोणी लावला होता इथं?
मी काय बोललो का मालाची गाडी आली आहे तर तुम्हाला लगेच सुचवतं का नंतर.
नाही. आणि आधी बाबा म्हणे इथं लावायचे का रे बाबा.
कोण तर बाबाचं डोकं वेगळं आहे आणि आपल्या दोघांचं डोकं वेगळं आहे.
आणि एक नंबर कोणाचं?
तुझं एक नंबर 90%.
नाही नाही, थांब थांब, या पोराला
ते आणत नाही, ते भाजी आणत
जास्त डोकं कोणाला आहे?
औषध
नाही.
मावशीला. आणि माझं किती टक्के?
100%.
बोल रे.
माझं 100.
तुम्हारा याद है, तुम्हारा तुम्हारा।
किसका दिमाग किसका ज्यादा है दुकान में? हाँ, ओके ओके.
नाही, इसका म्हण, इसका म्हण, इसका म्हणणं आहे.
सबस्क्राईब करायला लावा लोकांना.
हो, सबस्क्राईब करा सगळ्यांना, सबस्क्राईब करा एक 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 सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा,
सपाट.
काय करा
लाईक पण करा.
आणि कुठं यायचं?
काळेबाई ट्रेंडिंग
काळेबाई कोणाच्या दुकानावर यायचं?
ट्रेंडिंग दीपक भाऊ
आपलं होलसेल आहे का किरकोळ आहे?
मार्केट आहे, मार्केट.
हां, मार्केट आहे. ओके.
मैत्रिणींनो, हे बघा आता मधलं फ्रीज भरलं, आता हे पण भरून ठेवलं. आता किती वाजले माहीत नाही, आता जाते. बघा आता हे सगळं आता इथं या पाण्याच्या बाटल्या ठेवून देते. आणि हे इथं झालं, आता फ्रीज भरून ठेवले. असे फ्रीज भरून ठेवावं लागतात, म्हणजे गिऱ्हाईकाला कसं पटकन गार पाहिजे.
आणि चला ठीक आहे, आता ब्लाऊजवाल्या बाईककडे जाऊ आणि नंतर मग घरी जाऊ. सर आपल्या बिल्डिंग मजेत राहते. ही म्हणते कालचा व्हिडिओ नाही टाकला का? म्हटलं टाकायचं आहे आता. मग असे गिऱ्हाईक आहे बघा, मला दुकानात येऊन विचारतात, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, व्हिडिओ नाही टाकला का? मी त्यांना म्हणत असते कमेंट करत जा मला. कमेंट केलं कळतं, पण सगळ्यांना पण कळतं व्हिडिओ टाकलेले. कमेंट करायची, कमेंट करायची ना, कमेंट करायचं आजपासून. हां, हे बघा इथे ब्लाऊज शिवते आता, त्यांच्याकडे आली, पण घरात नाही वाटतं ते. आहे का हो? कोण पाहिजे तुम्हाला? पाहिजे हा का? तेच ना मग मग सांगायला आले, म्हटलं झाले का नाही बुवा असं आले म्हटलं कशावर शिवलं बुवा असं. हे का? बरं बघते मग आता हे घरी घालून इथं घालून पाहू का? तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे ना? स्वयंपाक करायचा आहे ना?
घालून पाहिजे म्हणजे मग मला.
हा.
काय उपयोग आहे म्हटलं सांगा ना तुम्हाला, मी सगळं सांगा ना म्हटलं.
हा.
काय चाललंय काय तरी माहितीये का?
हा.
आमचा प्रयत्न चालू आहे, देवाच्या हातात.
हा, आज थोडे राहते. हा. टाकते. हे बघा इथं ना वैशू तोंडले तोडते, कोवळे कोवळे तोंडले खूप चांगले लागत इथं. आणि तब्येत बरी नाही म्हणत तिची, बरं वाटा तिला जराशी, तर मग म्हणून इकडे स्वयंपाक करून द्यायला आले मी.
तोंडलं दाखव.
हं?
इकडे दाखवा ना तोंडलं.
हा बघा हे तोंडलं, बघा किती भारी तोंडले आणि खूप भारी लागायले, खाले मी पण.
हे असं दाखवा.
हे बघा, दीपकला पण आवडते बरं का हे कोवळे कोवळे ग. आणि तिला ना काल आवरलं वाटतं त्यांनी, तर तिला थोडं बरं वाटाना. आता मग त्यांच्या घरी स्वयंपाक करायचा होता, ते मग आले मी. हा छान आहे ग.
त्याची फुलं.
वा.
फुलं दाखव.
हा.
हे असे फुलं राहते त्याला.
हा.
हे दाखव. हा तोंडल्याचा वेल आहे. इथून तिथून वेल आहे तोंडल्याचा. तोंडल्याचा वेल सांग बरं का.
माझा एकदम पिल्लू छोटा जावाई कुरकुरा दे त्याला एक आणलेला आता.
आणलं तिकडे.
काय आलं आणि 11 वाजता दुकानात आले, खूप काम होते.
कोणासोबत आले? हे बघा टमाट्याचे झाड लावले आहे.
मग नंतर आता ही पप्पा आले. नाही ना, कुठं केलं आता मग घरी स्वयंपाक करायचं.
पडली होती मी ती बघायला. म्हणलं 11 वाजता जाते गाडा स्वयंपाक करते बघा आता. मस्त छान वावरात छान आहे मस्त मळ्यामध्ये सोसायटीच्या घरापेक्षा वावरात भारी बरं वाटतं.
हा, म्हणणं सोपं आहे.
म्हणणं सोपं नाही म्हणजे तुमचं अजून हे नाही ना परिपूर्ण केलेलं म्हणून नाही तर असं सगळं केलं ना मग काही नाही होऊन जातं असं.
हे बघा मसाला काढलाय.
हा लकीचा मसाला, ह्या बाय मटन मसाला आहे लकीचा.
हम्म.
आपल्या दुकानात राहते विकायला.
हा.
मसाला पण टाकते आणि आता थोडीशी मिरची पावडर टाकून गरम पाणी करून घेतलं भाजीला. इकडे बघा बघा मिरची पावडर थोडीशी टाकते आधी. हां बस ग्रेव्ही करून घेऊ तशी.
हम्म.
हां बघा कशी तरी आली आहे. हे बघा तरी लोखंडाची कढई नाही मैत्रिणी.
हम्म.
वल्ला मसाला ना पाणी टाकून कधी दळायचा नाही, कच्चा मसाला दळून घ्यायचा. बघा कच्च्या मसाल्याचे तरी पा
दिसतंय का?
हा, दिसू राहिला.
जास्त नाही ठेवू.
दोघे पण दिसतोय ना.
हे बघा.
या बघा बघा या मुगाच्या शेंगा मी किती 25-30 वर्षानंतर बघते. गावाकडे राहायचे तेव्हा बघायची, आत्ता बघायला भेटले मला. खूप मस्त आले शेंगा.
लय भारी.
मिरच्या पण खूप छान आहे
हे बघ, बघा किती मिरच्या आलेल्या आहे.
हो. हा
आणि लय छान गावठी आहे. गावठी लय छान गावठी आहे.
चिल्ली पिल्ली पार्टी.
छान आहे सगळ्या. हे बघा, हे आनंद आहे, त्यांचे केस खूप दाट आहे नंदांचे, एकीची पातळ आहे पण चांगलं आहे ना काय.
हा छान आहे. मैत्रिणींनो चला सगळ्यांना राम राम. बघा आता वातावरण कसं झालंय पावसाचं. आता मी वैशूच्या घरून आले, कारण ना तिला ना थोडंसं ना मैत्रिणींनो वैशूला ना थोडंसा अशक्तपणा आल्यासारखा झाला होता. आता तिचे सासरे आलेले होते सकाळी दुकानामध्ये, तर ते म्हणे वैशूला फोन लावला का नाही, म्हणलं नाही सकाळपासून तर नाही लावला. तर म्हणे वैशूला थोडंसं बरं वाटाना. तर मग त्यांच्या घरी ते भाजी करायची होती ना मटणाची. आमच्या घरी कोणी खात नाही, आम्ही करत नाहीत, मी तर खात नाही, वैशू नाही खात, ते दोघंजण बापले का खाते तर ते बाहेरून भाजी बनवून आणते. तर पण मग आज ते वैशूच्या घरी बनवणार होते, तर मग वैशूला बरं वाटाणा गेलं. तिचे सासू नणंद गावात आलेल्या होत्या. तर मग म्हटलं चला मी येते भाजी बनवून द्यायला. मग गेले मी भाजी बनवून द्यायला. मैत्रिणींना मस्त भाजी बनवली, जेवण वगैरे झाले. मी पण जेवले. मग मला वांग्याची भाजी बनवली चालू चालू. तिच्या सासूने एक साईडला भाकरी पोळ्या केल्या, मी पोळ्या टाकून दिल्या, त्यांनी भाजल्या. मग पटापटा दोघींनी स्वयंपाक करून घेतला मस्त. ते दोघा तिघांसाठी मटणाची भाजी बनवून दिली आणि मग आले आता घरी. आता चला तयार व्हायचं आहे आणि आता आपल्याला परत दुकानात जायचं आहे. जाते तर रस्त्यात दिसलं का गाडी उभं करते, तर पोरं असो माणसं असो, कारण आपले एवढे संबंध चांगले ठेवलेले आहे आपण लोकांसंग.
पाहिलं का?
चला बघा आता तुम्ही व्हिडिओ मध्ये आले, तुम्ही पण फेमस होतात. तर असं आहे मैत्रिणींनो आपलं काम. आज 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 सकाळपासून मला गाडीवरच घेऊन चालले. कोणी भेटलं का चला घरी सोडतो. हा हा ना.
कार्यकर्ते म्हणा.
तर सकाळी पोरग तिथं तिथं त्या ठिकाणी एक जण भेटला मला, म्हणे मावशी चला तुम्हाला येऊन सोडतो दुकानावर. धन्यवाद तुमचे, गाडीवर घेऊन आल्या होत्या.
ओ 31 को पॉपअप है.
पोरांना तिकडे तिकडे
हे बाई सोरट खेळते कसे.
यो जोगिंदर.
लच्छी.
पोरांना येड लागलं सोरडचं पा.
बंद करो.
हाय. काय लागलं बेटा?
काहीच नाही.
हा.
हाय का रे?
हे टाकू, हे टाकू, हे टाकू.
31 का लगा है ना मेरे को. हाँ ना, देखो.
कुठे?
दिखा.
मैत्रिणींनो, आता घरी आले मी. आता वाजले 10. आता काय आपल्याला स्वयंपाक करायचा नाही, कारण मी जेवून आलेलो होतो उशिरा, 3 वाजता, 3-4 वाजता जेवण झालेले होते. मग आता काही भूक नाही, तर मग आता काही आपल्याला स्वयंपाक करायचा नाही. 10 वाजले, 10ला मी घरी आले. आता बघू हे सारा पसारा पडलेला, सकाळचा कपड्याचा ढीग तसाच आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला उद्या नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा पण देते मैत्रिणींनो. आणि आपल्याला उद्या जायचं आहे, देवीचा बसवलेला आहे आम्ही देवीला सगळ्यांनी मिळून. मंडळ कोणता मंडळ आहे ते माहीत नाही मला, कारण ह्या वर्षी आम्ही मेंबर शिप झालेलो आहे त्याच्यामध्ये. तर मग मला फोन आलेला होता 8 वाजता की आपल्याला उद्या देवीला आणायला जायचं आहे. तर मग सगळ्या देवीला आणायला गेलो का तेव्हा पण मग देवीचा व्हिडिओ टाकेल मैत्रिणींनो, मी तुम्हाला परवा टाकेल. उद्या जायचं आहे आपल्याला 11 वाजता तयार होऊन मस्त छान. तर शुभरात्री सगळ्यांना.